भारतीय जनता पार्टीने यावेळेस लोकसभेमध्ये चारसो पारचा एन डी एचा आकडा घोषित केलेला आहे. यात तीनशे सत्तर केवळ भारतीय जनता पार्टीचे असतील आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, भारतीय जनता पार्टीची स्थापना एकोणीसशे ऐंशी साली झाल्यानंतर पहिल्यांदा अमरावती लोकसभेमध्ये कमळ हे चिन्ह मिळालेलं आहे. याचा खूप आनंद अमरावती जिल्ह्यातल्या नागरिकांना, भारतीय जनता पार्टी आणि परिवारातील कार्यकर्त्यांना झालेला आहे. आणि हा आनंद श्री अ, सौ नवनीत राणा यांच्या अर्ज भरण्याच्या दिवशी चार तारखेला, चार एप्रिलला मोठ्या प्रमाणावर हा दिसून यावा म्हणून मी सबंध जनतेला, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणाऱ्या नागरिकांना आणि भारतीय जनता पार्टीच्या अगदी बूथ लेवलपासून तर शहर जिल्ह्यापर्यंत काम करणाऱ्या, ग्रामीण जिल्ह्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, लोकप्रतिनिधींना आवाहन करतो की मोठ्या संख्येने आपण माननीय देवेंद्रजी, माननीय बावनकुळे साहेब आणि शहर जिल्ह्याचे अध्यक्ष पोटे साहेब, ग्रामीण जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर बोंडे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सौ नवनीत राणा यांचा जो फॉर्म भरला जाणार आहे, नामांकन भरल्या जाणार आहे, त्या नामांकनाच्या भरण्याच्या यात्रेमध्ये एका अर्थाने पूर्ण या स्वागत यात्रेमध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. धन्यवाद.